नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव शहरात घरफोडी, सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी, मोटरसायकल चोरी यांसारख्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर कॅम्प पोलीस ठाणे मालेगाव यांच्या वतीने व्यापक जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत घरफोडी, ज्वेलरी चोरी, वाहन चोरी अशा घटनांपासून नागरिकांनी स्वतःचे संरक्षण कसे करावे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करणारी पत्रके तयार करण्यात आली. ही पत्रके कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वत्र वाटण्यात आली. या पत्रकांमध्ये नागरिकांनी घ्यावयाच्या खबरदारीच्या उपाययोजना आहेत, ज्यात घरातील मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवा, दरवाजे व खिडक्या नीट बंद करून कुलूप लावा, अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, घरकामगारांची माहिती पोलीस ठाण्यात नोंदवा, मोटरसायकल नेहमी लॉक करून सुरक्षित जागी लावा, सीसीटीव्ही कार्यरत ठेवा, महिलांनी सार्वजनिक ठिकाणी मौल्यवान दागिने घालणे टाळावे आणि संशयास्पद व्यक्ती अथवा हालचाली दिसल्यास तत्काळ पोलिसांना माहिती द्या.
मग सर बोलले की उद्या आपण इथंच जमा होऊ. मग सरांनी आम्हाला हे पॉम्पलेट दिले.
या उपक्रमात सार्थक करिअर अकॅडमीच्या सुमारे 55 स्वयंसेवकांचा सक्रिय सहभाग घेण्यात आला.
लगेच आम्ही वाटप सुरू केली. लगेच संकल्प अकॅडमीपासून तर मालेगावचा सोयगाव पूर्ण हा पट्टा काढला आम्ही.
या विद्यार्थ्यांनी कॅम्प पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांसह शहरातील चौकाचौकात गर्दीच्या भागात जाऊन नागरिकांनाही पत्रके वाटली आणि तोंडीही माहिती दिली. या संपूर्ण उपक्रमाचे संयोजन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दीपक पाटील यांनी केले. त्यांनी सांगितले की गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी नागरिकांचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. नागरिकांनी स्वतः सजग राहून पोलिसांच्या सूचनांचे पालन केल्यास चोऱ्यांसारख्या घटनांवर नियंत्रण मिळवणे शक्य आहे. सतर्क राहूया, सुरक्षित राहूया या घोषवाक्याखाली राबवलेला हा उपक्रम नागरिकांमध्ये सकारात्मक प्रतिसाद निर्माण करणारा ठरला असून पोलीस आणि समाज यांच्यातील विश्वासदृष्टी आणखी बळकट झाली आहे.
माझे नाव रुचा अनिल देवरे. आम्ही जवळजवळ अकॅडमीपासून तर पूर्ण पुंडलिकनगर, मोठाभाऊनगर हे सगळं आम्ही फिरून आलो आणि आम्ही पोलिसांसोबत फिरतो आहे म्हणून आम्हाला गर्व वाटतो आहे की आम्ही त्यांच्यासोबत फिरतो आहे आणि आम्ही त्यांच्यासारखं बनू शकतो. आज आम्ही सर्वांना सांगू शकतो की आज आम्ही पण भावी पोलीस बनणार आहोत असं आणि आम्ही त्यांच्यासोबत फिरतो आहे म्हणून आम्हाला असं वाटतं आहे की आम्ही पण पोलीस बनू शकतो, असा मला एक्सपिरियन्स भेटला. धन्यवाद.
आपल्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनातील हद्दीमधील सगळ्या नागरिकांना आम्ही एक पत्रक काढून आवाहन केलेलं आहे. आम्ही असे आपल्या भागामध्ये चोरी, घरफोडी, वाहन चोरी अशा विविध प्रकारच्या चोरींना प्रतिबंध व्हावा आणि जनतेमध्ये सतर्कता निर्माण व्हावी यासाठी आमच्या मालेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने एक पत्रक टाकून त्यावर सतर्कतेच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि आम्ही आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीतील जवळजवळ 7-8 हजार असे पत्रकं आम्ही वाटली. त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आपल्या घरामध्ये चोरी, घरफोडी किंवा वाहन चोरी, सोनसाखळ चोरी अशा पद्धतीच्या चोऱ्या होऊ नये यासाठी आपण सतर्क म्हणून काय केलं पाहिजे याच्या सूचना आम्ही या पत्रकामध्ये दिलेल्या आहेत. तरी सर्व नागरिकांना आमचं आव्हान आहे मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या वतीने की या सूचनांचं तंतोतंत पालन करावं, जेणेकरून आपण सतर्क राहूया आणि सुरक्षित राहूया.
माननीय अप्पर पोलीस अधीक्षक संतोष साहेब, माननीय कॅम्प उपविभागीय श्री गुंजाळ साहेब व कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील सर यांच्या संकल्पनेतून मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्या चोऱ्यांचे, घरफोडीचे प्रमाण वाढले होते त्याला कसा आळा घालता येईल या दृष्टिकोनातून ही पत्रक तयार करण्यात आले. ह्या पत्रक वाटपमध्ये संकल्प करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात आलं की जर कुणी बाहेरगावी जात असेल तर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, शेजारी राहणारे लोकांनाही त्याची माहिती देण्यात आली पाहिजे किंवा कॉन्टॅक्ट नंबर एकमेकांना देण्यात आले पाहिजे व बाहेरगावी जाताना घराचे संपूर्ण लाईट जे काही बंद केले जातात ते बंद करण्यात येऊ नये. कमीत कमी कंपाऊंडमधील किंवा घराच्या आजूबाजूच्या लाईट हे चालू ठेवावेत, जेणेकरून पोलीस गस्त करत असताना कुणी अनोळखी इसम त्या घराच्या आसपास बेकायदेशीररित्या फिरतोय काय हे शोधण्यासाठी मदत होईल. तसेच नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात आलं या पत्रकामार्फत की ज्या काही आपल्या आजूबाजूला कुणी ना शेजारी बाहेरगावी गेला असेल त्याच्या घराकडे विशेष करून लक्ष देण्याच्या सूचनाही देण्यात आल्या की जेणेकरून आपल्या कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीमध्ये होणाऱ्या चोरी, घरफोडी या गुन्ह्यांना आळा घालता येईल. माननीय अपर पोलीस अधीक्षक संधू सर, माननीय SDPO Gunjal sir व सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील सर यांनी हा उपक्रम राबवून जनतेमध्ये जनजागृती करण्याचा एक अनमोल उपक्रम राबविला. त्याच्यात संकल्प करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्याबद्दल कॅम्प पोलीस स्टेशनच्या वतीने संकल्प करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे मी आभार मानतो.